पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रभाग क्रमांक सोळा किवळे मामुर्डी रावेत येथील महिलांनी बहुसंख्येने एकत्र येऊन वैष्णवी हगवणे हिच्या हत्येचा निषेध केला. यावेळी विकासनगर परिसरातून कॅन्डल मार्च काढण्यात आला. वैष्णवी हगवणे हिला न्याय मिळावा व तिच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, त्याचप्रमाणे ज्या वकिलाने वैष्णवी हगवणे हिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले त्या वकिलाची सनद रद्द करून त्याच्यावरही गुन्हा दाखल करावा, या मागणीसाठी महिला ब्रिगेड आक्रमक झाले होते.
वैष्णवी हगवणेच्या मारेकऱ्यांना फाशी वैष्णवी हगवणेच्या मारेकऱ्यांना फाशी वैष्णवी हगवणेच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणाऱ्या वकिलावर गुन्हा दाखल त्या हरामखोर वकिलावर गुन्हा दाखल वैष्णवी हगवणे अमर रहे.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. वैष्णवीताईंना न्याय मिळालाच पाहिजे. वकिलांनी जे काही त्यांच्या चारित्र्यावर जे काही शिंतोडे उडवलेले आहे, त्यांचं चारित्र्याचं हनन केलेलं आहे, तर त्या वकिलावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे. हगवणे कुटुंबांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. त्यांनी खूप अमानुषपणे त्यांचा छळ केलेला आहे. तर या आमची एवढीच मागणी आहे की त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्यावर फाशीची शिक्षा ही त्यांना झालीच पाहिजे.
अमानुषपणे छळ केला असेल. माणूस केव्हाही आत्महत्येच्या टोकाला जात नाही. खूप जेव्हा कडेलोट होतो, आणि मी तर म्हणते हा या कड कडेलोटापर्यंत जे आणलंय ते त्यां तिच्या छळामुळे आणलंय, आणि हा छळ इतका झाला की तिला ती शेवटी मेली बिचारी. पण ह्या तिच्या बलिदानातून एकच सगळ्यांनी शिकलं पाहिजे की इथून पुढे हुंडा देणे आणि घेणे याच्यावर सरकारने बंदी आणली पाहिजे. सरकारने ही बंदी आणली पाहिजे की पैसाच घ्यायचा नाही. हा जो डामडौल संपवा ना, कशासाठी पाहिजे? प्री काय म्हणतात ते लग्नाच्या आधीचं शूटिंग, नंतर काय म्हणतात त्याला
Pre wedding pre wedding संगीत, मेहंदी,
संगीत, मेहंदी ते आहेच, पण ते अगं आधी हे सुद्धा कशाला पाहिजे?
प्री वेडिंग प्री वेडिंग
अहो साधं सुद्धा लग्न होतं आणि त्यातून संसार झालेले आहेत आमच्यासारख्यांचे. पन्नास पन्नास वर्ष आम्ही त्याचं नवऱ्याबरोबर सुखानं नांदतोय. पण म्हणून आता सगळ्यांनी एक शपथ घ्या सगळ्या महिलांनी इथं की हुंडा देणार नाही आणि हुंडा घेणार नाही, आणि जे हुंडा देतील आणि घेतील त्यांच्या विरोधात आम्ही खूपच मोठं आंदोलन करू.
पडलेला आहे. वैष्णवीताई ही एका कुटुंबातली नसून आपल्या सर्वांची ती सर्वस्व होती आणि हगवणे परिवार म्हणजे माणुसकीला काळीमा फासव फासवणारा प- परिवार तो म्हणावा लागेल. कारण की फॉर्च्युनर घेतली, ता सोन्याची चांदीची ताटं घेतली, हुंडा घेतला, फाईव्ह स्टारमध्ये लग्न करून घेतलं, तरी त्या लेकराला सुख त्या ठिकाणी त्यांनी लाभून दिलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे घरच्यांचा विरोध होता, वडिलांचा विरोध होता, तरी पण मुलीच्या हट्टहासासाठी, बापाचं काळीज असतं ना शेवटी लेक लेकीसाठी काही पण, त्या हट्टासाठी त्यांनी त्या लेकीच्या मागण्या पूर्ण केल्या आणि दोन कोटी रुपये पुन्हा त्यांच्याकडे मागणी करण्यात आली. म्हणजे हुंडाबळी कुठपर्यंत तुम्ही घेणार आहे? महाराष्ट्रातून, महा भारत भारत देशातून हुंडाबळीच्या क्षणोक्षणाला घटना घडताय, याची दखल खरं तर वैष्णवीताईच्या माध्यमातून सरकारने घेतली पाहिजे.
त्याचप्रमाणे हुंडाबळी प्रथा ही कायमस्वरूपी बंद करण्याची प्रतिज्ञा या महिला आंदोलकांनी केली.
इथून पुढे कुणालाही हुंडा देऊ देणार नाही, घेऊ देणार नाही. कुणालाही हुंडा देऊ देणार नाही आणि घेऊ देणार नाही. पैशाचा माज होऊ देणार जीव गेलेला आहे. पैशाच्या माजामुळेच वैष्णवीचा जीव गेलेला आहे. तो जो हरामखोर वकील जो आमच्या अशा आम्ही शपथ घेतो. अशी आम्ही शपथ घेतो.
नारी शक्तीचा, नारी शक्तीचा, नारी शक्तीचा, नारी शक्तीचा.
मैं सर्वप्रथम आपके चैनल के माध्यम से पूरे महाराष्ट्र को और भारत देश के लोगों को बताना चाहता हूँ, ये महाराष्ट्र संतों का, महापुरुषों का प्रदेश है और इस प्रदेश में हुंडा बली के जो केस हुए, जो दहेज के लिए एक लड़की को इस तरीके से निर्दयी तरीके से मारा गया है, उसके बाद मरने के बाद भी जो वकील है वो पैसे के लिए अगर उसके चारित्र हनन करता है, चारित्र के ऊपर अगर शिंतोड़े उड़ता है, ये गलत है. महाराष्ट्र के अंदर ऐसा हुंडा बली का जो प्रकरण इसके पहले होता था, लेकिन छत्रपति शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, शाहूजी महाराज, परम पूज्य डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर और सभी महापुरुषों ने इसके खिलाफ आवाज उठाया, संघर्ष किया है. कुछ नारी शक्ति ने इसके खिलाफ आवाज उठाई, उसके बाद में हुंडा बली की प्रथा बंद हुई थी. लेकिन अंदर से जो लोग खुद को समाज सेवा समाज सेवक समझते, जो लोग अपने राजकीय खुद को राजकीय नेता समझते, उसके घर में ऐसा होता रहेगा तो गोर गरीब के घर में क्या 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 होता रहेगा. मैं इस बात की निंदा करता हूँ. आज हमारे प्रभाग क्रमांक सोलह किवड़े विकासनगर रावेत रावेत मामुर्डी के महिलाओं ने इसके खिलाफ आवाज उठाने के लिए कैंडल मार्च का आयोजन किया है. हमारा सबका यही मांग है कि इसी तरह अगर हुंडा बली आगे चलता रहेगा तो इसके बाद में भी हमारी जो बहू बेटियां है वो इसी तरह आत्महत्या करती रहेंगी. इसको आत्महत्या नहीं बोलते, इसको खून बोलते हैं. आत्महत्या का तो एक कारण बताया है, लेकिन ये किधर से भी रुकना चाहिए. कायदे ने, न्यायालय ने ऐसे आरोपी को कठोर सजा देना चाहिए. वो जो वकील है, वो वकील अगर अपना मुंह बंद नहीं रखता है तो हमारे महिला ने आज कसम खाई है कि वो वकील के मुंह को काला लगाएंगे. ठीक है, वकील का काम है सत्य बाहर लाना, लेकिन इस तरीके से निंदा करना ये गलत है. और हमारा महिला जो शक्ति है, नारी शक्ति है, वो इसके बारे में चुप नहीं रहेंगी. इसके बाद में अगर कोई हुंडा लेता है, कोई लड़की के ऊपर जबरदस्ती करता है, कोई उसको मारहान करता है, अगर कोई तकरार आती है, अगर पुलिस स्टेशन में भी एक तकरार आई, अगर हमारे महिला कमेटी को मालूम गिरा तो हम पूरा महिला कमेटी उसके हम हमारे पूरा महिला कमेटी वो आदमी के घर में घुसने वाली है और उसका सत्य बाहर निकालने वाली है. अभी सजा न्यायालय देंगे, लेकिन इसके बाद में ज्यादा अन्याय अत्याचार होगा तो हमारी महिला शक्ति, जो महिला कमेटी है हमारी पुलिस स्टेशन की, वो आदमी को सजा देंगी, उसके घर वालों को सजा देंगी, हुंडा मांगने वाले को सजा देंगी, अत्याचार करने वाले को सजा देंगे. इसके बाद ये महाराष्ट्र के अंदर, भारत देश के अंदर ऐसा नहीं चलेगा. इसके बाद में नारी के ऊपर कोई अन्याय नहीं होगा.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.